पण कधी बोलताच आलं नाही. खूप काही बोलायचं होतं, पण कधी बोलताच आलं नाही. एक स्वप्न तुटलं असेल, माझं काळीज फुटलं असेल. एक स्वप्न तुटलं असेल, माझं काळीज फुटलं असेल. एक पोरगीच गेली आयुष्यातून, तिने लुटून लुटून कित्येक लुटलं असेल. तिने लुटून लुटून कित्येक लुटलं असेल. खरं प्रेम करून नेमकं चुकलं तरी काय, हे मला आजपर्यंत कळलं नाही. आजपर्यंत कळलं नाही. काय झालं, कसं झालं, हे कधीच कळलं नाही. कोण आलं, कोण गेलं, कधी समजलंच नाही. कोण आलं, कोण गेलं, कधी समजलंच नाही. जाता जाता फक्त एवढंच सांगायला पाहिजे होतंस की असं माझं काय चुकलं होतं की त्या प्रश्नाचं उत्तर तू साथ सोडून दिलं होतं. तू साथ सोडून दिलं होतं. खरं प्रेम करून पण शेवटी धोकाच मिळाला. खरं प्रेम करून पण शेवटी धोकाच मिळाला. तुझ्यासाठी घेतलेला गजरा तुझ्या केसात घालायचा राहूनच गेला. तुझ्या केसात घालायचा राहूनच गेला. झाली चूक माझी, समजून घ्यायला पाहिजे होतीस. आपलीच व्यक्ती म्हणून तू ती चूक माफ करायला पाहिजे होतीस. संपले आता सगळं, परत हा खेळ नको. होऊ दे किती पण मला त्रास, परंतु तू काही येऊ नकोस. परत तू काही येऊ नकोस. ऐक ना बाळा, समजून मला घेशील का? काय चुकलं तर माफ मला करशील का? असंच बोलली होतीस तू एकेवेळी सोबत असताना, आणि आज एक दिवस आहे तू सोबत नसताना. तू तिकडे खुश आहेस, मी तुझ्या आठवणीत रडत आहे. काय करणार बाळा, स्वतःपेक्षा जास्त विश्वास तुझ्यावर ठेवला होता, पण तू असं वागशील हे कधी वाटलं नव्हतं. संपले सगळं आता, परत हा खेळ नको. तुझी किती पण इच्छा झाली तर तू माझ्या आयुष्यात परत येऊ नको. तू माझ्या आयुष्यात परत येऊ नको. तू तिकडे खुश आहेस आणि मी तुझ्या आठवणीत रडत आहे. तू तिकडे खुश आहेस, मी तुझ्या आठवणीत रडत आहे. काय करणार बाळा, आता तुझ्याकडे ऑप्शन आहे आणि माझ्याकडे तुझ्याशिवाय दुसरं कोणच नाही आहे. तू माझ्यावर प्रेम करून तुझ्या आयुष्यातील काही क्षण गमावलेस. तू माझ्यावर प्रेम करून तुझ्या आयुष्यातील काही क्षण गमावलेस, पण मी तुझ्यावर प्रेम करून माझं सारं आयुष्यच गमावलं. झालाय मला खूप त्रास, पण तो तुला कधी कळलाच नाही. झालाय मला खूप त्रास, पण तो तुला कधी कळलाच नाही. हा राजा तुझाच होता, हे तुला कधी कळला नाही. हे तुला कधी कळला नाही. आहे थोडी रागीट, समजून मला घेशील का? काही चुकीचं बोललो तर माफ मला करशील ना? असं तूच बोलली होतीस आणि आज एक वेळ आहे की तूच माझी चूक समजली नाही.
झाली होती चूक माझी, समजून तू घ्यायला पाहिजे होतीस. आपलीच व्यक्ती म्हणून ती चूक माफ करून द्यायला पाहिजे होतीस. झालंय सगळं, आता संपलं आहे. तू तुझ्या आयुष्यात खुश राहा, बाकी काही सांगत नाही.